आणि अभिचारा वेगळे विपाये जे अवगळे तया टाकीती इटाळे पैशून्याची. सती आणि सत्पुरुख दानशीळ याज्ञिक तपस्वी अलौकिक संन्यासी जे. का भक्त हन महात्मे इये माझी निजाची धामे निर्वाळली होमधर्मे श्रौतादिकी. तया द्वेषाचेनि काळकुटे वासटोनी तिखटे कुबोलांची सदटे सुती कांडे. ऐसे आघवाची परी प्रवर्तले माझ्या वैरी तया पापिया जे मी करी ते आईक पा. तरी मनुष्यदेहाचा तागा घेऊनी रुसती जे जगा ते पदवी हिरोनी पैगा ऐसे ठेवी. जे क्लेशगावींचा उकरडा भवपुरीचा पानवडा ते तमोयोनी तया मूढा वृत्तीची दे. मग आहाराचेनि नावे तृणही जेथ नुगवे ते व्याघ्र वृश्चिक आडवे तैसिये करी. तेथ क्षुधा दुःखे बहुते तोडुनी खाती आपण याते मरमरो मागुते होतची असती. का आपला गरळ जाळी जळिती अंगाची पेदळी ते सर्पची करी बिळी निरुंधला. परी घेतला श्वासू घाये एतुले नहि मापे विसावा तया नाटोपे दुर्जनांसी. ऐसेनि कल्पांचिया कोडी गणिताही संख्या थोडी ते तुला वेळून काढी क्लेशोनी तया. तरी तयांसी जेथ जाणे तेथीचे हे पहिले पेने ते पावोनी एरे दारुणे न होती दुःखे. हा ठायवरी चोरी संपत्ती ते आसुरी अधोगती अवधारी जोडिली तिही. पाठी व्याघ्रादी तामसा योनी तो अळूमाळू ऐसा देहाधाराचा उसासा अथी जोही. तोही मी ओल्हा वाहिरे मग तमची होती एकसरे जेथ गेले अंधारे काळवंडी जे. जयाची पापा चिळसी नरक घेती विवसी क्षीण जाय मूर्छी क्षीणे जेणे. मळू जेणे मैले तापू जेणे पोळे जयाचेनी नावे सळे महाभय. पापा जयाचा कंटाळा उपजे अमंगळ अमंगळा विटाळू ही विटाळा बिहे जया. ऐसे विश्वाचे या चोखटेया अधम जे धनंजया ते ते होती भोगुनिया तामसा योनी. आहा सांगता वाचा रडे आठविता मन खिरडे कटारे मूर्खी केवडे जोडिले निरय. काईसया ते असुर संपत्ती पोषिती वाऊर जिया दिधले घोर पतन ऐसे. म्हणोनी तुवा धनुर्धरा नोहावे गा तिया मोहरा जेवुता वासू असुरा संपत्तिवंता. आणि दंभादी दोष साही हे संपूर्ण जयाच्या ठाई ते त्याजावे हे काई म्हणो कीर. परी काम क्रोध लोभ या तिहींचेची थोंब थावे तेथ अशुभ पिकले जाण. सर्व दुःखा आपुलिया दर्शना धनंजया पाडावू हे भलतया दिधले आहाती. का पापिया नरक भोगी सुवावया लागी जगी पातकांची दाटुगी सभाची हे. ते रौरव गा तवची वरी आईकी जती पटांतरी जव हे तिन्ही अंतरी उठतीना. अपाय तीही असलग यातना इही सवंग हानी हानी नोहे हे तिघ हेची हानी. काय बहु बोलो सुभटा सांगितलिया निकृष्टा नरकाचा दारवंटा त्रिशंकू हा. या काम क्रोध लोभा माझी जीवे जो होय उभा तो निरयपुरीची सभा सन्मानू पावे. म्हणोनी पुढत पुढती किरीटी हे कामादी दोष त्रिपुटी त्याजावीची गा ओखटी आघवा विषयी. धर्मादिका चौही आंतू पुरुषार्थाची तोची मातू करावी जै संघातू सांडली हा.
हे तिन्ही जीवी जव जागती, तववरी निकियाची प्राप्ती, हे माझे कान नाईकती देवोही म्हणे. जया आपण पे पढिये आत्मनाशा जो बिहे, तेणे न धरावी हे सोये सावधू होईजे. पोटी बांधोनी पाषाण, समुद्री बाही अंगवण, का जियावया जेवण काळकुटाचे. इही कामक्रोध लोभेसी, कार्यसिद्धी जाण तैसी, म्हणोनी ठावोची पुसी ययांचा गा. जैकई अवचटे हे तिकडी सांखळ तुटे, तै सुखे आपलिये वाटे चालो लाभे. त्रिदोषी सांडिले शरीर, त्रिकुटी फिटलिया नगर, त्रिदाह निमालिया अंतर जैसे होय. तैसा कामादिकी तिघी सांडिला सुख पावोनी जगी, संगू लाहे मोक्षमार्गी सज्जनाचा. मग सत्संगे प्रबळे स्वच्छास्त्राचे निबळे, जन्ममृत्यूची निमाळे निस्तरे राणे. ते वेळी आत्मानंदे आघवे, जे सदा बसते बरवे, ते तैसेची पाटण पावे गुरुकृपेचे. तेथ प्रियाची परमसीमा, तो भेटे माऊली आत्मा, तये खेवी आटे डिडिमा सांसारिक हे. ऐसा जो काम क्रोध लोभा, झाडी करुणी ठाके उभा, तोची एवढिया लाभा गोसावी होय. नाहे नावडोनी काही, कामादिकांच्याची ठाई, दाटिली जेणे डोई आत्मचोरे. जो जगी समान सकृपू, हिताहित दाविता दिपू, तो अमान्यू केला बापू वेदू जेणे. न धरीची विधीची भीड, न करीची आपली चाड, वाढवित गेला कोड इंद्रियांचे. काम क्रोध लोभांची कास, न सोडीच पाळिली भाष, स्वैराचाराचे असोस वळघला रान. तो सुटकेचिया वाहिनी, मग पिओन लाहे पाणी, स्वप्नीही ते कहाणी दुरीची तया. आणि परत्र तव जाये, हे कीरतया आहे, परी एही कही न लाहे भोग भोगू.
तरी माशा लागी भुलला, ब्राह्मण पानबुडा रिघाला, की तेथही पावला नास्तिकवादू. तैसे विषयांचेनि कोडे, जेणे परत्रा केले उबडे, तव तोची आनिकीकडे मरणे नेला. एवं परत्र ना स्वर्गू ना ऐहिकही विषयभोगू, तेथ केवुता प्रसंगू मोक्षाचा तो. म्हणोनी कामाचेनि बळे, जो विषय सेवू पाहे सळे, तया विषयो ना स्वर्गू मिळे ना उद्धरे तो. या कारणे पै बाप्पा, जया आथी आपली कृपा, तेणे वेदाचिया निरोपा आनन कीजे. पतीचिया मता अनुसरुनी पतिव्रता, अनायासे आत्महिता भेटेची ते. नातरी श्रीगुरु वचना, दिठी दे तू जतना, शिष्य आत्मभुवना माझी पैसे. हे असो आपुला ठेवा, हाता आथी जरी यावा, तरी आदरे जेवी दिवा पुढा कीजे. तैसा अशेषांही पुरुषार्था, जो गोसावी हो म्हणे पार्था, तेने श्रुतिस्मृती माथा बैसणे घापे. शास्त्र म्हणेल जे सांडावे, ते राज्यही तृण मानावे, जे घेववी ते न म्हणावे विषयही विरुद्ध. ऐसिया वेदैकनिष्ठा जालिया जरी सुभटा, तरी के आहे अनिष्ठा भेटणे गा. पै अहितापासूनी काढिती, हित देऊनी वाढविती, नाही गा श्रुती परोती माऊली जगा. म्हणोनी ब्रह्मेशी मेळवी, तव हे कोण्हे न सांडावी, अगा तुवाही ऐसीची भजावी विशेषेंसी. जे आजी अर्जुना तू येथे, करावया सत्यशास्त्रे सार्थे, जन्मलासी बळार्थे धर्माचेनी. आणि धर्मानुज हे ऐसे, ओघेची आले आपैसे, म्हणोनी अनारिसे करू नये. कार्याकार्य विवेकी, शास्त्रेची करावी पारखी, अकृत्य ते कुडे लोकी वाळावे गा. मग अकृत्यपणे खरे निघे, ते तुवा आपलेनि अंगे, आचरोनी आदरे चांगे सारावे गा. जे विश्वप्रामाण्याची मुदी, आजी तुझ्या हाती असे सुबुद्धी, लोकसंग्रहासी त्रिशुद्धी, योग्यु होसी. एवं आसुरवर्गु आघवा सांगोनी तेथीचा निगावा तोही देवे पांडवा निरूपिला. इयावरी तो पंडूचा कुमरू सद्भावो जीवीचा पुसेल तो चैतन्याचा कानी ऐका. संजये व्यासाचिया निरोपा तो वेळू फेडिला तया नृपा तैसा मीही निवृत्ती कृपा सांगेन तुम्हा. तुम्ही संत माझिया कडा दिठीचा कराल बहुडा तरी तुम्हा माने एवढा होईन मी. म्हणोनी निज अवधान मज ओळगे पसायदान दीजोजी सनाथू होईन. ज्ञानदेवो म्हणे. हरि ओम तत्सत्. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां दैवासुरसम्पद्विभागयोगो नाम षोडशोऽध्यायः सम्पूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु.